नमस्कार. आज आपण विक्रीमध्ये कसं यशस्वी व्हायचंय यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. म्हणजे काही अशी सूत्र आहेत जी वापरली तर विक्री करणं सोपं होऊ शकतं असं म्हणतात. तर बघूया काय आहेत ही तंत्र. सुरुवात कुठून करायची? पहिलं सूत्र काय सांगतं?
नमस्कार.
हो, तर पहिलं आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं सूत्र आहे अ, सक्रिय ऐकणे, ॲक्टिव्ह लिस्निंग ज्याला म्हणतात.
सक्रिय ऐकणे.
म्हणजे फक्त ऐकण्यापेक्षा वेगळं?
हो, नक्कीच. नुसतं ऐकणं म्हणजे काय, तर शब्द कानावर पडणं. पण सक्रिय ऐकणं म्हणजे समोरचा माणूस काय बोलतोय, का बोलतोय, त्याच्या भावना काय आहेत, हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करणं, अगदी खोलवर.
अच्छा, म्हणजे ग्राहक काय मागतोय यापेक्षा त्याला खरंच काय हवंय आणि का हवंय हे समजून घेणं. पण हे हे सक्रियपणे कसं करायचं? म्हणजे नुसतं शांत बसून ऐकलं की झालं?
नाही नाही, शांत बसणं ही तर फक्त सुरुवात झाली. सक्रिय ऐकण्यातनं काही गोष्टी बारकाईने कराव्या लागतात. एकतर म्हणजे पूर्ण लक्ष हवं, आपल्या मोबाईल वगैरे बाजूला, ग्राहकाच्या डोळ्यात बघून बोलणं.
हम्म.
तर म्हणजे त्याने जे सांगितलं ते आपल्याला कळलंय हे त्याला दाखवून देणं.
म्हणजे?
असं काहीसं की अच्छा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का, किंवा मी समजू शकतो तुमची अडचण, असं.
अगदी अगदी बरोबर. याला आपण काय म्हणतो?
पॅराफ्रेझिंग किंवा रिफ्लेक्टिंग. याने होतं काय की ग्राहकाला वाटतं, अरे वाह, माझं ऐकलं जातंय, मला समजून घेतलं जातंय. असं शांतपणे मन लावून आणि हेतू पुरस्कार ऐकणं हीच खरी विक्रीची सुरुवात आहे. जेव्हा ग्राहक बघतो की आपण खरंच त्याचं म्हणणं समजून घेतोय, तेव्हा आपोआप तो विश्वास बसायला लागतो.
हो ना, आणि हा विश्वास महत्वाचा. म्हणजे पुढचं सूत्र हेच असणार बहुतेक, विश्वास आणि नातं निर्माण करणं. नुसतं ऐकून काय उपयोग जर समोरच्याचा आपल्यावर विश्वासच बसला नाही तर?
अगदी बरोबर पकडलत. विक्री म्हणजे फक्त वस्तू देणं घेणं नाही, हा दोन माणसांमधला एक विश्वासाचा व्यवहार आहे. आणि विश्वास कसा तयार होतो, तर सगळ्यात पहिलं येतं प्रामाणिकपणा.
प्रामाणिकपणा.
हो, म्हणजे आपल्या वस्तू किंवा सेवेचे फक्त फायदेच फायदे सांगायचे नाहीत. जर काही मर्यादा असतील, काही तोटे असतील, तर ते पण स्पष्टपणे सांगायला पाहिजेत.
पण पण असं केलं तर ग्राहक जाईल नाही का? मर्यादा ऐकून कोण घेईल?
कधी कधी कदाचित जाईले, नाकारता येत नाही, पण लाँग टर्म विचार केला ना, तो प्रामाणिकपणामुळे जो विश्वास मिळतो तो जास्त टिकतो, तो जास्त महत्त्वाचा आहे. जेव्हा ग्राहकाला कळतं की आपण त्याला बनवत नाही आहोत, योग्य सल्ला देतोय, तेव्हा तो फक्त ग्राहक नाही राहत, तो आपला समर्थक बनतो.
म्हणजे आपण स्वतःला त्याच्या जागी ठेवून विचार करायचा, मी असतो तर मला काय लागलं असतं, असा विचार.
अगदी, सहानुभूती.
आणि अजून एक गोष्ट, विक्री झाली की संबंध तोडायचे नाहीत.
नंतरही संपर्क ठेवणं, विचारणं, कसं वाटलं, काही अडचण आहे का, मदत करणं, या छोट्या गोष्टी वाटतात, पण याने नातं घट्ट होतं, दीर्घकाळ टिकणारं.
आणि असा समाधानी ग्राहक मग इतरांना पण सांगतो आपल्याबद्दल.
हो, बरोबर.
ती सर्वोत्तम जाहिरात असते, नाही का?
हे छान आहे, म्हणजे नीट ऐकायचं, विश्वास जिंकायचा. आता तिसरं सूत्र, ते काय आहे?
हं. तिसरं सूत्र हे प्रश्न विचारून गरजा समजून घेणं.
प्रश्न विचारणं.
हो हो कारण अनेकदा काय होतं, ग्राहक स्वतःहून सगळं सांगत नाही किंवा कधीकधी त्याला स्वतःलाच नक्की काय हवंय हे माहीत नसतं.
अच्छा, मग इथे कसे प्रश्न विचारायचे? कारण चुकीचे प्रश्न विचारले तर तो गोंधळेल किंवा कदाचित.
अगदी. इथे ना मुक्त प्रश्न विचारायचे, ओपन एंडेड क्वेश्चन्स.
म्हणजे उदाहरणार्थ?
म्हणजे असे प्रश्न ज्यांची उत्तरं फक्त हो किंवा नाही अशी नसतात. जसं की तुम्हाला सध्याच्या परिस्थितीत नक्की काय बदल अपेक्षित आहे, किंवा आमच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत, किंवा मागच्या वेळी तुम्हाला जो अनुभव आला त्यात काय आवडलं आणि काय नाही, असे प्रश्न.
अच्छा, म्हणजे असे प्रश्न की ज्यामुळे तो जास्त बोलेल, जास्त विचार करेल.
बरोबर. यातून आपल्याला फक्त वरवरची माहिती नाही मिळत, तर त्याच्या मनात काय आहे, त्याच्या खऱ्या गरजा काय आहेत हे कळतं. कधीकधी ग्राहक जे बोलतो ना त्याचा अर्थ वेगळा असतो.
जसं?
जसे की कोणी म्हणालं, माझ्याकडे वेळ नाही, याचा अर्थ कदाचित असेल की मला पटकन रिझल्ट हवाय किंवा प्रक्रिया सोपी हवी आहे.
हम्म.
किंवा ते खूप महाग आहे, याचा अर्थ मला याची किंमत योग्य वाटत नाहीये किंवा मला अजून नीट समजलं नाहीये की हे माझ्यासाठी कसं फायद्याचं आहे. हे सगळं योग्य प्रश्न विचारल्यानेच कळतं. ही एक कला आहे खरं तर.
तर मग थोडक्यात सांगायचं झालं तर सक्रियपणे ऐकणं, प्रामाणिक राहून विश्वास मिळवणं आणि योग्य प्रश्न विचारून ग्राहकाच्या खऱ्या गरजा ओळखणं ही तीन सूत्र विक्रीसाठी खूपच महत्वाची आहेत. आणि गंमत म्हणजे ही सगळी एकमेकांशी जोडलेली आहेत.
नक्कीच. एकातून दुसरं आणि दुसऱ्यातून तिसरं असं ते तयार होत जातं. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
बोला ना.
ही जी सूत्र आपण बघितली, ऐकणं, विश्वास, प्रश्न विचारणं, ही फक्त विक्रीपुरतीच आहेत का? की आपल्या रोजच्या आयुष्यात पण, म्हणजे नातेसंबंधात, घरात, मित्रमैत्रिणींशी बोलताना तिथे पण ही तत्व उपयोगी पडू शकतात?
खरे, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा नक्कीच, की चांगल्या संवादासाठी आणि नात्यांसाठी पण हेच महत्वाचं आहे.
हो ना?